मध्य प्रदेशातील सतना येथे मंगळवारी तब्बल पन्नास गायींना तुडुंब भरलेल्या नदीत फेकल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. मध्य प्रदेश पोलिसांनी चार जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून व्हिडिओची पडताळणी सुरू झाली. पण नेमकं काय झालंय हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशातून सध्या एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. सतना जिल्ह्यातील एका तुडुंब भरलेल्या नदीत अनेक गायींना काठीनं मारून नदीत जबरदस्तीनं फेकल्याची घटना घडली आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पोलिसांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर चार जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. नागोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी झालेल्या या घटनेत पंधरा ते वीस गायींचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. बाह्मोरजवळील रेल्वे पुलाखालून काही लोक गायींना मारहाण करत नदीत फेकून देत असल्याचा व्हिडिओ मंगळवारी सायंकाळी समोर आला. या व्हिडिओची दखल घेत पोलिसांचं पथक माहिती गोळा करण्यासाठी घटनास्थळी पाठवण्यात आलं आणि त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अशोक पांडे यांनी सांगितलं की त्यांनी बेटा बागरी, रवी बागरी, रामपाल चौधरी आणि राजलू चौधरी या चौघांवर गायींच्या हत्येच्या गुन्ह्यात एफ आय आर दाखल केला आहे.